मंडळी नमस्कार. आज आपण बोधेगावचा बैल बाजार कव्हर करतो. तर आज तारीख आहे अकरा अकरा बारा दोन हजार पंचवीस. तर या बाबाची जोड आलेली इथं. तर भरपूर असा भारी बैल जो बाजार भरलेला आहे. तर आपल्या फेसबुकला तुम्ही नवीन असाल तर फॉलो करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून आपल्या शेतकऱ्यापर्यंत बैल बाजाराचे व्हिडिओ पोहोचतील. आणि इंस्टाग्रामवरती फॉलो केलं नसेल तर आपल्या चा पेजला फॉलो करा. तर बाबा जारी अं, जोड आणली तुम्ही, तर काय किंमत सांगितली या जोडीची? बघा भारी जोड आहे.
सांगायला एक पाच.
एक लाख पाच हजार किंमत सांगितली. कुठले बाबा तुम्ही? इथलेच काय?
आजोडी आजोडी.
आधुडी घेऊन आले का? बैलगाडी झोपून आले का?
हो.
हे बाबा बैलगाडी घेऊन आलेले आहेत. बघा शेतकऱ्याची जोड आहे. बाबा आता फोन नंबर पाठ आहे का?
आहे ना, आहे ना.
आहे ना बाबाचा पाठ फोन नंबर आहे. आधुडी ड्युटा का ते? आधुडी ड्युटी, आधुडी ड्युटीचे आहेत.
आजोडी देऊ हा.
बघा ही भारी जोड आहे. आज सकाळ सकाळ आपण बाबाची कवर करतो. बाबा काही दट्टा पट्टा रट्टा काहीच नाही ना?
नाही नाही नाही, अजिबात हा, अजिबात.
काहीच नाही. तर बाबा तुमचा नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच पंचावन्न त्र्याऐंशी त्र्याऐंशी त्रेपन्न.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच पंचावन्न त्र्याऐंशी त्रेपन्न. तर बघा ही बाबाची जोड घ्यायची असेल तर तुम्हाला त्या साईडला घ्यायची असेल तर बाबांनी गाव सांगितलेलं आहे, तर नक्की बाबाला भेट द्या आणि कॉल करा.